आम्ही केलेल्या अनेक प्रकल्पांना या सरकारने विरोध केला होता, परंतु जे प्रकल्प दोन हजार एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर, दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर झाले ते प्रकल्प मात्र आम्ही पुन्हा त्या प्रकल्पाला कधीही विरोध केला नाही. तर ते प्रकल्प म्हणजे पाणबुडीचा असू देत, परंतु आम्ही जे प्रकल्प जिल्हा एम पी डी सीमधनं आणले, मग सिंधुदुर्ग किल्ल्याचं लाईट लाईटिंग शो असू देत, सिंधुदुर्ग किल्ल्याचं सुशोभीकरण असू देत, आमचं फिश ॲक्वेरियम असू देत, ह्या प्रकल्पाला मात्र स्टे देण्याचं काम या सरकारने केलं होतं. त्याला सुद्धा स्टे कोर्टाने उठले. लवकरच हे प्रकल्प सुद्धा लवकरात लवकर सुरू होतील. आणि आपण दोन दोन वर्ष सत्तेत मंत्रिमंडळ असून सुद्धा हे प्रकल्प हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे असताना उलट्या विरोधी पक्षावर आरोप करायचं हे हास्यास्पद आहे. आणि निश्चितपणे हा प्रकल्प तो वेंगुर्ला माझ्या मतदारसंघामध्ये असला तरी वेंगुर्ल्यामध्ये असला तरी पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील आणि हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे यासाठी आम्ही सातत्याने आमच्या पद्धतीने सुद्धा पाठपुरावा करू. खरं तर अनेक वेळा सी वर्ल्ड सी वर्ल्ड प्रकल्पाचा शिवसेनेने विरोध केला म्हणून सांगतायत. आम्ही सी वर्ल्डच्या जी जागा होती ती कमी जागेत हा प्रकल्प होऊ शकतो अशी आमची धारणा होती आणि त्यामुळे शेतकरी वाचू शकत होती, धनदांडग्यांच्या जागा त्यांना मिळणार नव्हत्या. आणि त्यामुळे आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर, आम्ही लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी आणि खासदार साहेबांनी हा प्रकल्प कमी जागेत लावला, तो सरकारने मान्य केला. परंतु प्रकल्प करताना हा प्रकल्प कोणी करावा, या प्रकल्पासाठी कोण इन्व्हेस्टमेंट करणार आहे हे काहीच ठरलं नाही. आणि त्यामुळे हा प्रकल्प फक्त लोकांना विकासाची आशा दाखवण्यासाठी होता, निवडणुकीच्या दृष्टीने होता. या प्रकल्पामध्ये कुठल्याही निधीची तरतूद, जागा खरेदीसाठी तरतूद होती. जे जागा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांकडून काही लोकांनी घेतल्या होत्या, ह्या जागा खरेदीसाठी तरतूद होती, परंतु या प्रकल्पासाठी आजही कुठली तरतूद नाही. आणि त्यामुळे तरतूद असलेला प्रकल्प हा फक्त निवडणुकीचा गाजर होईल. त्यामुळे आमचा लोकांच्या जागा बळकवण्याला आमचा विरोध आहे, प्रकल्पाला आमचा कधी विरोध नाही असणार नाही आणि न होता.